नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनल आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी आलो आहे खेकडे आणि मासे पकडायला विहिरीतले आणि आरुषच्या घरी आलो मी. हा माझा मित्र पांडुरंग, त्याचा मुलगा आहे, त्याचं नाव आरुष आणि त्याचे मित्र पण आहे, तुम्हाला नंतर दाखवतो मी. तर आजचा व्हिडिओ फ्लॉप जातोय का सक्सेस होतोय कितपत ते बघायचं आपल्याला. आपण ट्राय करणार आहे, भेटतात का बघूया. तर चला तर आपण खेकडे पकडायला जाऊ. तर मित्रांनो, हे बघा, हा गळ आणलेला आहे आणि ह्याला इथं नट बोल्ट बांधलेला आहे आणि याला आम्ही आतडी लावणार आहे कोंबडीची, कारण आम्हाला गांडूळ नाही भेटलेलं, तर आतडीनं आम्ही मासे पकडणार आहोत.
आणि ह्या साईडला आहेत आपले
हे आतडी आहे त्याच्यात, हे बघा, हे आतडी आणि ही विहीर आहे बघा, या विहिरीतले आम्ही मासे आणि खेकडे पकडणार आहे.
सेम गांडुळासारखं झालं.
तर हे असं अशा प्रकारे लावायचं त्याला.
बाबा मला बघायला
छोटे मासे आले.
धरला आटकले.
मोठा आला, मोठा आला.
उचल की त्याला.
हे बघा, पहिलाच मासा भेटलेला आपल्याला. एक मासा आपल्याला पहिल्यांदा भेटला, तो गेला. हे बघा, दुसरं खेकडे भेटले. पहिलं खेकडं आम्हाला शूट करता आलं नाही, आता हे दुसरं खेकडं जवळ दाखव रे पांडू. हे बघा,
लालच बुरी बला आहे.
हे बघा दुसरं खेकडं.
मी हात लावू.
हां, दोन झाले ते खेकडे.
आता लहान
हे पहिलं आणि हे दुसरं.
आता भांडणं चालले ते.
अजून एक आवलेला आपल्याला खेकडा.
चालू केलास का?
केला ना चालू.
एका नांग्याचा,
इकडे पोरांनी नुसतं प्रॅक्टिस.
एका नांग्याचा कधी अरे जाम धरले वाटते त्यानं,
उघड बघ रे, मुंग्या आहेत हा तिथं.
जाम धरले वाटते त्यानं. ओम बुम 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 बम बम.
5 मिनिटं सोडून
तर पांडूला खेकडा अजून एक गावलेला आहे. हळूहळू हळू हळूहळू घे घे घे, तसंच वर घे, वर घे, हा वर घे, थांब, हा हळूहळू घे. आता वर तिकडं, वरती वरती घे, वरती घे घे घे, हा इकडे घे, इकडे घे. हां, हे बघा
हिरवं
किरव.
हिरवं.
हे बघा, तर पांडू शिकलेला आहे फायनली किरवा पकडाय. पडू देत की. पण आता पांडू हे पकडायचं आता. इथं सोड, खाली सोडणी, पकड की, पकड आता.
हो ना, प्रॅक्टिस
धर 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 की, धरा शिकायचं कधी. आरुष तू धरणार?
नाही ना.
थांब मी धरतो.
आता
तर मी आता धरतो याला. हे बघा,
असं घ्या. अजून आहे तिथं.
चला आपल्याला 3 किरवी गावलेले आहेत. आरुष हा
ए शेंगाळे असेल तर चावला ते. शेंगाळीच आहे रे.
शेंगाळीच आहे. हा आलो आलो. हा हे बघा एक मासा गावलाय आणि खेकडं पण काढलंय पांडून. पांडू इकडे दाखव, हे पण वर
शेंगाळे काय?
बोला की मोबाईल.
अरे शेंगाळे.
शेंगाळ आहे. आणि इकडे किरवं गावलंय.
हां.
हे चौथं खेकडं भेटलेलं आहे आपल्याला. अरे
नांगतर.
अरे नांगच तुटलं त्याचं, नांगच तुटलं त्याचं.
चावल चावल की रे, तसंच धरते.
हे घे धर, काय करत नाही आता, आता काही करत नाही बघ, नांग तुटलेलं आहे.
केला केला. बापरे.
गाडी व्हिडिओ कर.
हो रे, हाय.
केला की.
हे बाजूला बाजूला बाजूला. कसला मोठा खेकडा गावला आपल्याला.
अरे कुठं नाचत पुढं शेंड्याला
हे बघा
मस्त आहे हा.
खायलाच बघतोय का बाहेर निघ.
6-7 खेकडे गावलेले आहेत आपल्या आतापर्यंत.
सहा सहा. आरुष
हा
वेड्यासारखं काय करतोय पोरगं ग?
मी हात लावतोय त्याला.
लाव काय
मोठं चावल ते.
काय
काय नाही. काढू का हे?
इकडे ये.
एक खेकडा वर आला.
बघू शकता किती खेकडे आहेत तिथं.
चालूच आहे.
भिवून चालूच ठेवले मी. हळूहळू हळूहळू.
नाही ना, अंगा होत आहे.
हा हा.
हे बघा एका नांग्याचं भेटलंय. हा एक नांग्याचं आहे.
एक नाही घ्यायचं.
धरू दे, पकडू देत की.
चावल.
नाही तसं पकडायचं नाही, तसं पकडायचं नाही. थांब, हो सोड. हे बघ
हे.
काय झालं रे,
हा. त्या साईड, त्या साईडला येते का लवकर.
हे करा बघू. त्याच्यात किती भेटलेत बघा खेकडे आत्तापर्यंत आम्हाला.
बघा ढीगवर. अरे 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 मस्ती बघू, मला मस्ती बघायची.
मस्ती चालली घ्यायची. बंद कर, बंद कर.
अजून एक आहे ते काढायचं आहे. आणि इकडं
दोन.
लावून घेतो. मासं गावनं झालं आपल्याला. बघूया आता काय भेटते का. येईल येईल. त्याची वर येता येत नाही असं झालं वासा.
आरुष आमचं कुठं बसले चिपकून बारडीला.
हे बघा, तर आम्ही
हे नर आहे का मादी दाखव.
आता खेकडे पकडून आलो आहे आम्ही आणि वेळ झाला त्यामुळे आम्ही लवकर आलो. एक मासं पडलं सगळं आपलं, गळाचा धागा तुटून, तंगूस तुटून. तर हे बघा, हे व्ही आकाराचं असतं सेप. हा नर आहे आणि हे बघा ही मादी, ही मादी आहे. आणि ही कधी जूनमध्ये जे पहिल्या पावसाला पिल्ली सोडतात. हे गेले बघ तिकडं.
संदीपदा, अजून एक काय कर माहिती आहे का, एक खेकडं कसं पकडायचं एक टाईप दाखव. एक सिंपल खेकडं आहे आणि त्याला धरायचं कसं एक आयडिया दाखव.
हातानं धरायचं कसं, हातात धरायचं कसं,
ते चावतंय म्हणून. कुठली काय सगळी संपली?
कुठले संपले. हा एक आहे, तुटतंय ते, त्यांच्यात भांडणं लागतात ना.
एका मांगीची कशी असते बाई ती? मग ते भांडणं लागते ते कळलं मला त्या दिवशी.
येतंय परत येतंय त्याला नांगे.
येतंय का मला त्या दिवशी कळलं होतं.
बाळा मागे सर जरासं.
आई शपथ, चावलं जरा जर चुकलं.
चावलं काय?
त्याला दोन प्रकार आहेत, एक पाठीमागं असं पकडायचं आणि नाहीतर मग याला असं पकडायचं नांग्याला. दोन प्रकार.
मोडताना पण त्याला काहीतरी विशिष्ट हे आहे बघ.
हे नांगं मोडते व्यवस्थित मोडायला लागतं, तर सगळं इकडं तुटतंय.
किती गावल्यात बघ.
2 4
हा
अरे भाई, कोल्हापूरचं फील आलं पाहिजे.
5 6 7 8 9 10 12 झाली की
झाले.
डझनभर खेकडी झाली.
12 किलो आल्या तर जरा मध्यम साईजचे आहेत, मोठी पण नाहीत, एकदम मीडियम साईजचे आहेत.
झाली.
आणि आम्ही लेट किती वाजता गेलो रे? 5 वाजता गेलो. फोटो काढायचा.
खेकड्यांचा काय?
मित्रांनो, खेकडी मोडून झालेले आहे बघा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर सबस्क्राईब पण करा. आणि परत भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.